आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 15 ऑगस्ट छोटे भाषण. नमस्कार उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. मुलगी वाचवा, देश वाचवा. आपल्या समाजात मुलगी ही केवळ कुटुंबाची शान नसून देशाच्या प्रगतीची आधारस्तंभ आहे. ती मुलगीच पुढे जाऊन आई, शिक्षिका, डॉक्टर, वैज्ञानिक, अधिकारी बनून देशाची सेवा करते. पण दुर्दैवाने अजूनही अनेक ठिकाणी मुलींना जन्म देणे पाप समजले जाते. त्यांचे शिक्षण थांबवले जाते, लवकर लग्न लावले जाते. हे आपल्या देशाच्या विकासाला अडथळा आणणारे आहे. मुलगी ही ओझं नाही, तीच भविष्यातील किरण आहे. शिक्षण, समान संधी, सुरक्षितता दिल्यास मुलगी देशाचे नाव उज्ज्वल करते. म्हणूनच आपण सर्वांनी एकत्र येऊन बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम मनापासून राबवली पाहिजे. मुलींचा सन्मान, सुरक्षा आणि शिक्षण हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. लेक वाचवा देश वाचवा, स्त्री जन्माचे स्वागत करूया, अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. कारण आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात वाढत आहे म्हटलं की मुलीला पोटातच मारतात. का हा मुलीवर अन्याय करतात? मुलींनाही जगण्याचा हक्क आहे, त्यांना जगू द्या. पोटातील ते छोटंसं बाळसुद्धा म्हणत असल की मला जगायचंय, मला पण हे जग बघायचंय, मला जन्माला येऊ दे ना. मग मुलगाच वंशाचा दिवा असू शकतो का? नाही, मुलीसुद्धा आपल्या आईवडिलांचा आधार बनतात. मुलींचाही गौरव केला पाहिजे. म्हणूनच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की मुलीला मारू नका, त्यांना जन्माला घाला व वाढवा. मी सुद्धा एक मुलगीच आहे याचा मला अभिमान वाटतो. चला आपण ठरवूया, मुलगी वाचवा देश वाचवा हे फक्त घोषवाक्य न राहता प्रत्येकाच्या आयुष्यातील कृती बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.